दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड नगर परिषद निवडणुकीच्या दिवशी झालेल्या राडा प्रकरणात मंत्री गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्यानंतरही त्यांना अटक झालेली नाही. गंभीर बाब म्हणजे दोन वेळा त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आला आहे. त्यानंतरही विकास गोगावले यांना अटक झाली नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी शिरगान सरपंच सोमनाथ ओझरडे यांच्या नेतृत्वात रायगड पोलीस अधीक्षकांना निवेदन देत विकास गोगावले यांना तडीपार करण्याची मागणी केली होती. याबाबत मंत्री भरत गोगावले यांना विचारले असता आपला पुत्र विकास गोगावले फरार नसून त्याच्यासोबत बोलणे सुरू असल्याची जाहीर कबुलीच दिली आहे.
बोलणं चालू आहे, त्याच्यात काही प्रश्न नाही आहे, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती थोडीशी वेगळी होती म्हणून आम्ही सामोरं जातोय, बाकी काही नाही. कारण आमची पोरं ज्या वेळेला बूथवरती भेटी द्यायला जात होते त्यावेळेला समोरून आलेले जे काय व्यक्ती होत्या त्यांच्या अनुषंगाने घडलेला प्रकार आहे. आणि आमच्याकडे कोणाकडे काय हत्यारं बित्यारं लाट्या काट्या काही नव्हतं. त्यांच्याकडे रिव्हॉल्वर सापडलं त्यांच्या बॉडीगार्डकडं, त्यानंतर लाट्या काट्या गाडीमध्ये सापडल्या. हा तो प्रश्न आहे, पण हरकत नाही आहे. जे आता झालंय ते झालंय, त्याला सामोरं जाणं क्रमप्राप्त आहे, ते आम्ही जाऊ. असं नाही आहे. काय आहे, अँटीसेप्टी बेल आम्ही केलेलं होतं, अँटीसेप्टी बेल आम्हाला नाही मिळाला. त्यांना आणखीन एक सुप्रीम कोर्टाची बाब आहे, तो आम्ही प्रयत्न करू आणि नसेल तर मग हजर करू.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.